Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
कृषी खात्याकडून चौदा महिन्यांपासून मजुरांना थकीत वेतन नाही. उपासमारीची वेळ, अन्यायाविरोधात मजुरांचा आक्रोश. परभणी येथील कृषी खात्यात काम करणाऱ्या महिला मजुरांचा संताप उसळला आहे. तब्बल चौदा महिन्यांपासून वेतन थकवून ठेवणाऱ्या कृषी खात्याविरोधात या महिलांनी अखेर जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत न्याय मागितला आहे. या महिला कामगार गेली पस्तीस ते तीस वर्षांपासून कृषी खात्याच्या पाथरी रोड येथील फळरोप वाटप केंद्रात रोजंदारीवर काम करत आहेत. प्रत्येकीस दररोज एकशे ऐंशी रुपये इतके मानधन देण्यात येते. मात्र सप्टेंबर दोन हजार चौदा पासून आजपर्यंत एकाही मजुरीचा पैसा मिळालेला नाही. या थकीत वेतनामुळे महिला मजुरांच्या संसारावर उपासमारीची वेळ आली असून त्यांच्या कुटुंबांचा उदरनिर्वाह करणे कठीण झाले आहे. निवेदनात त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर थकीत वेतन तात्काळ दिले नाही तर आम्ही तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबू. मजूर महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की आम्ही सतत मेहनत करत आहोत, पण कृषी खात्याकडून अन्याय होत आहे. आता आम्हाला थकीत वेतन हवेच. हा प्रकार शासनाच्या दुर्लक्षाचे द्योतक असून महिला मजुरांना न्याय मिळावा आणि थकीत वेतन तात्काळ द्यावे अशी सर्वसामान्यांची मागणी होत आहे.
वेळेवर पगार सुद्धा देत नाही, तर एक दीड वर्ष झालं तरी पगार नाही आमची.
उपासमारीची.
कामाला कुठं?
त्यामध्ये
उपासमारीची.
काय खावा, कसं राहावं, कसं शिक्षण शिकवावं, याचं पुढचे काय धोरणच कळणार ना त्या सरकारला. तिथं गेलाच काल तर आम्हाला काय देईना, हाकालून दिले म्हणून दिलं, तोंडात मारल्या म्हणून असं करते ते. तिथं विचारायला गेलं तर मग इकडं आलात आम्ही, आता काय करा.
किती वर्षापासून कामाला तिथं?
पस्तीस वर्ष व्हायले. हो.
त्यांना आम्ही जे भेटलो आहोत, आता हे जे कृषी खातं आहे महाराष्ट्र शासनाचं, त्या कृषी खात्यामध्ये दीड दीड वर्षापासून पगारी नाहीत. ही परिस्थिती आपल्या परभणीतलीच आहे असं नाही, तर मराठवाडाभर हेच परिस्थिती आहे. सरकार पैसेच्या लोकांना देत नाही. बरं, यांचा आहे काय, रोज एकशे ऐंशी रुपये रोज आहे यांचा, तरीसुद्धा पेमेंट काय वेळेवर मिळत नाही. सातत्यानं लोक मागणी करतात, अधिकारी सांगतात की आम्ही वरी काय केलं आहे, पैशाची मागणी केलेली आहे, अनुदान आलं रे आलं की तुम्हाला पैसे देतो. सततपणानं प्रच हे सातका पाठपुरावा करून सुद्धा काही लोकांना भेटत नाही. म्हणून आज आम्ही कलेक्टर साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे. आता याच्यातून झालं काय तर बरं झालं, नाही तर पुन्हा बेमुदत धरणं उपोषण असल्या भानगडी कराव्या लागतील. सरकार एका बाजूला म्हणतं गरीब माणसाला आम्ही पैसा कमी पडू देत नाही, पण प्रत्यक्ष व्यवहारामध्ये जे आहे ते गरीब माणसालाच पैसा नाही आणि बाकी इतरत्र सगळं सरकार म्हणून जे आहे, सरकारातले मंत्रीसुद्धा सगळे सगळे लोक सरकार वरवायचं, सरकारला लुटायचं याच रीतीनं सगळं. आणि जे गरीब माणसं आहेत, सरकारी खात्यामध्ये काम करणारी माणसं आहेत, त्या लोकांना पगार देत नाही. ही निषेधार्ह गोष्ट शासनाची आहे. तेव्हा ताबडतोबीनं पगार या लोकांचा झाला पाहिजे अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी कलेक्टरच्या साहेब म्हणजे आम्ही केलेली आहे. झालं तर ठीक आहे, नाही झालं तर धरणं मोर्चा पुन्हा आमचा आंदोलन सुरूच राहणार आहे.